विद्यार्थ्यांनो, एक पाऊल पुढे टाकून तर बघा. सोलापूर येथे विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याचे प्रतिपादन युवा सेनेच्या युवती राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंकाताई परांडे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक विक्रमसिंह मगर सर, प्रमुख वक्ते पोरा अजून थोडं लढून बघ, तसेच प्राध्यापक संतोष बोर्डे सर असणार आहेत. माननीय श्री सिद्धराम म्हेत्रे, माजी गृहराज्यमंत्री, तसेच माननीय श्री किरणजी साळी, युवासेना सचिव यांच्यासह इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 30 जून 2025 रोजी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सोलापूर येथे करिअर मार्गदर्शन मेळावा आणि विद्यार्थी गुणवंत समारंभ या कार्यक्रमाचे युवती सेना युवा सेनाच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व पालक आणि विद्यार्थी यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन युवा सेना युती राज्य कार्यकारिणी सदस्य इंजिनियर प्रियंका अशोक परांडे आणि युवा सेनेचे शिवसैनिक माननीय श्री समी मौलवी यांनी केले आहे. वेळ व ठिकाण दुपारी 12 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत, अचिव्हर्स हॉल, पोलीस हेडक्वार्टर्सच्या समोर, सिव्हिल चौक, सोलापूर.